हाय सगळ्यांना. तर बघा, आज माझा दुसरा दिवस आहे. कशाचा? औषध लावायचा. आणि औषध लावलेलं आहे आता तुम्हाला थोडं थोडं असं तोंडावरती दिसत असेल बुशासारखं बारीक बारीक. तर दुसरं काय नाही, ते औषधच राहिलेलं आहे. कारण औषध लावलं ना की तोंड धुवायचं नसते अजिबात, पाण्याचा कुठलाही अंगावरती टिपका पण सांडवून द्यायचा नाही अजिबात ते औषध लावल्यावरती. म्हणून ते तसं राहतंय. मग तोंड धुवायचं नाही आहे पाण्याने म्हणल्यावरती ते तसं तोंडावरती राहते. तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओला एका ताईचं दोन तीन वेळा मला कमेंट आलेले आहे बरं का की Rupali Tai मुळव्याधाचं औषध सांगा. कारण की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की एक मुळव्याधाचं असं औषध आहे, त्याच्यामुळं त्या औषधामुळं की मुळव्याध मुळापासूनच जळून जातंय आतल्या आत. झाडपाल्याचं औषध आहे. आणि मी असं पण सांगितलं होतं व्हिडिओद्वारे तुम्हाला की मी गावाकडे गेले ना की मग नक्कीच दाखवलं ते औषध. म्हणजे प्रत्येकाच्या शेतामध्ये असले झाड असतं या, तर ते झाड तुम्हाला नक्कीच दाखवल. पण झालं असं की माझ्या त्यावेळेस लक्षामध्ये झालं नाही ते तुम्हाला दाखवायचं. मी गावाकडे दोन तीन दिवस होते ना, तर तेव्हा माझ्या लक्षातच आलं नाही की तुम्हाला ते झाड दाखवावं म्हणून की मूळव्याधासाठी. तर अनेकदा एका ताईचं मला कमेंट आलेलं आहे की Rupali Tai तुम्ही ते झाड नाही दाखवलं, कसं कसलं आहे ती मूळव्याधाचं. मग मी गावाला आल्यावरती मग मला कमेंट आलं होतं. कारण की गावाला कसं व्हिडिओ काढलं होतं मी व्हिडिओ, पण टाकायचं म्हणलं तर रेंज नसती तिथं. पुण्याला आल्याशिवाय मला रेंजच भेटत नाही. मग पुण्याला आल्यावरती व्हिडिओ टाकल्यावरती मग ते कमेंट यायला लागलं. मग माझ्या लक्षात आलं की ह्या गडे आपल्याला ते औषध दाखवायचं होतं की मूळव्याधाचं. पण आता मी थोडंफार तुम्हाला सांगते बरं का, खेडेगावची जी लोकं असतील त्यांना लगेच ओळखता येईल ते औषध. म्हणजे जे बी मी आता तुम्हाला दाखवते या, तर ते तुम्हाला खेडेगावच्या लोकांना लगेच लक्षात येईल बघा. कारण की मूळव्याध हा एक असं असतंय ना की त्याचं ऑपरेशन केल्याशिवाय पर्यायच नसतो या. पण असं काय अशा काय झाडाच्या मुळ्या आहेत ना, तर त्या मुळ्यांनी ना म्हणजे आम्हाला फरक पडलाय. म्हणजे मला नाही पण दाजींना आहे ना असलं बेकार मुळव्याध होत होतं लय, म्हणजे लय त्यांना बसू पण देत नव्हतं मुळव्याध. एवढं त्यांची म्हणजे अवस्था बघून डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की ऑपरेशन करायला लागेल म्हणून असंच सांगितलं होतं. मग आईने माझ्या झाडपाल्या झाडपाल्याचं नाही म्हणजे मुळ्यांचं ते औषध दिलं, तेव्हापासून जी त्यांचं मुळ्यात कमी आलं या आणि अजिबात त्रास होत नाही. आता काही खा तुम्ही, काही त्रास होत नाही. जवळजवळ आम्ही पंधरा वीस दिवस लावलं असेल, जास्त काही लावलं नाही पण पंधरा वीस दिवस लावलं असेल. तर तुम्हाला थोडक्यात मी दाखवते बरं का, थांबा मला मोबाईल फक्त इथं ठेवू द्या.
ह्या बघा अशा मुळ्या आहेत ह्या. ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्या मुळ्या आहेत. आता ह्या मुळ्या कशाच्या आहेत ते तुम्हाला पहिलं सांगते. तर ह्या मुळ्या आपला जो गावाकडे दोथरा असतो का ना, दोथरा, तर दोथरा दोन प्रकारचं दोथरा असतात. एक हे ना असतो ना त्याला असं बोंड येतात, तर तो दोथरा त्या दोथऱ्याच्या मुळ्या ह्या नाही येत. जो बारीक असतो ना, बारीक कसा असतो या आपल्या गुडघ्या एवढा असतो, त्याला आहे ना पानाच्या पानापासून जी काटा असते तर तो पार गुडघ्यापर्यंत त्याला बारीक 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 असं काटा असतात. आणि दुसरं एक सांगते ते म्हणजे असं की त्याच्यामध्ये ना असं आपला बारक कसं हे असतो खोजा असतो बारका, म्हणजे कपासारखा असते बारकं छोटं एकदम, त्याच्यामध्ये ना मौरीसारख्या बे येतात, ते पण तुम्हाला खून सांगते. आता गावाला गेले असते ना डायरेक्ट तुम्हाला मी झाड दाखवलं असतं ते, कारण दोन धोत्र येते. दुसरा जे धोत्र आहे ना तो नाही बरं का, हा वेगळा धोत्र आहे. हा म्हणजे ह्याला मला असं म्हणता येईल गावठी धोत्रा म्हणलं तरी चालेल ह्याला. तर दोन प्रकारचे दो धोत्रा असतात, तर एकाला बोंड येतात आणि दुसरं म्हणजे त्याला असं बारीक बारीक असं आहे ना एक ह्याच्याप्रमाणे येतं पहिलं, म्हणजे असं बी प्रमाणे येतं, असं लांबकुळं बी प्रमाणे येतं. आणि त्याच्या ते असं पिकलं ना की त्याचं आपोआपच फुटतं, आपोआप फुटतं, फुटतं नाही म्हणजे त्याच्या आपोआपच म्हणजे त्याच्या आतमध्ये बी असतात ना, ते बी आपण असं खाली जरी पाडल्या ना तर त्या मौरीसारख्या बी असतात, असं खाली आपल्या हातामध्ये घेतल्या ना तरी त्या मौरीसारख्या. तो धोत्रा खरा महत्वाचा आहे. तो दुसरा धोत्रा नाही बरं का, दुसरा धोत्रा जो जरा मोठा असतो या आपल्या कमरे एवढा असतो दुसरा धोत्रा. आणि ह्यो जे धोत्रा आहे ना ह्यो आपल्या गुडघे एवढा असतो बारीक, त्याच्यावरती होत असेल थोडी थोडी मोठी होत्या झाडं, पण त्या धोत्र्याच्या ह्यामुळे येतो. आणि ह्या मुळे आहे ना चुकून राहिलेले आहेत माझ्याकडून, कसं काय तर मी येताना ना आणल्या होत्या जास्त, पण हे ना अर्ध्या वाटल्या होत्या आणि लय दिवस वाटण राहू शकत नाही ना, बुरशी चढती मग दहा बारा सात आठ दिवस जर राहिले ना, दहा दिवस राहिले तरी बुरशी चढती. म्हणून ह्या परतच्या टायमासाठी ह्या मुळ्या ठेवल्या होत्या मी की परत वाटता येतील म्हणून. दोनदा म्हणजे ना पहिले पहिले एकदा माझ्या आईने दिल्या होत्या मुळ्या लावून, तर तेवढा एक डोस पूर्ण झाला, दहा बारा दिवसाचा तो एक डोस पूर्ण झाला ह्यांचा, तो कोर्स पूर्ण म्हणजे आपल्या मनानेच आपण कोर्स करायचा त्याचा. आणि तो एक कोर्स पूर्ण झाला. मग दुसऱ्या वेळेस दोनदा दिल्या होत्या, लई दिल्या होत्या आईने लागून, मग हे एवढ्या राहिल्या होत्या आणि एवढ्या ह्याच्यापेक्षा थोड्या जास्त मी वाटल्या होत्या. मग त्या दोनच डोसामध्ये दाजी क्लिअर झालेले आहेत चांगलं. आता हे एवढ्या राहिलेले ना ह्याच्यापेक्षा थोडेसे जास्त होत्या. तर ह्या कशा वा वाटून लावायच्या ते तुम्हाला सांगते. हे ना वाटायच्या आणि मुळव्याधाच्या जागेवर बारीक मिक्सरमध्ये वाटायच्या. आता आपल्या इथं काय पाट आहे का काय तवा ह्याला टेचवर टिचून बिचून गेला, पण या आता दिसतात अशा निबार झाल्या तर वाळल्या वाळल्यामुळे ह्या निबार झाल्या तर. पण तुम्ही जर आपलं वाटाय वाटणं नसलं होत ना तरी पण आपलं चिप असते का नाही आपली बारकी, त्याच्यावर जरी गुळून गुळून असं लेप ह्याचा बारीक असं रसचा रस काढून ते जरी लावलं तरी दोन तीन टाइम लावायचं तर दहा पंधरा दिवसातच तुम्हाला फरक जाणवून. बघा ह्या मुळ्या पण मी कशाच्या मुळ्या म्हणल्या ते पण ध्यान ध्यान देऊन ऐका, दोथऱ्याच्या. आणि दोन प्रकारचं धोत्रा असतात, एक असतो लय काटेरी आणि दुसरा जो असतो ते बोंड बोंड येतोय तो धोत्रा घ्यायचा नाही, नाही तर परत म्हणतात Rupali Tai तुम्ही तो धोत्रा. आता तुमच्या तिकडे त्या त्या झाडाला काय म्हणत असतात, प्रत्येकाच्या भागाला वेगळं वेगळं त्या झाडाचं नाव असतात. आता आमच्या इकडं तर धोत्रा म्हणतात. तुम्हाला माहिती असलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की धोत्रा, आणि ज्यांना माहिती असेल धोत्रा नक्की हा धोत्रा तोच लावा, नाही तर उगाच माझ्या डोक्याला ताप की मला म्हणतात Rupali Tai तुम्ही सांगितलं होतं आणि उगाच कसं आपल्या अवघड जागा असती आणि उगाच दुखापत काय झाली तर केलो कोणाला जिम्मेदार राहणार, मी तर का डॉक्टर येऊ तेव्हा. आपण ते जे आम्हाला अनुभव आलाय ना ते फक्त तुमच्याबरोबर मी शेअर केलेला आहे की बाबा ह्या माणसाला इतकं बसवूशी वाटत नव्हतं, बसवत म्हणजे ह्यांनी एवढं घरी आलं ना आलं की असलं वरडायचं त्या मुळ्यामुळं बसायला सुद्धा त्यांना जमत नव्हतं, पण त्यांना क्लिअर कट झाल्या तो माणूस म्हणल्यावरती मग मला वाटलं की तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगावंच. तर बघा अशा प्रकारे तर ह्या मुळी आहेत आणि ह्या मुळी आता वाटणार होते बरं का मी, पण झालं असं की मी पण आजारी पडले. मग त्या आजारपणात माझ्या आजारपणात ह्या मुळ्या वाटायच्या राहून गेल्या, नाही तर परत एक एवढं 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 एक एवढं म्हणलं आता आणल्यात तर आपण काही विकत आणल्यात का, आपण फुकट का व्हायना आणल्यात, मग आणलंय म्हणलं एवढं मेहनतीने तर लावायलाच पाहिजे ना, जळू नाही तर नाही जळू पण लावायलाच पाहिजे ना मुळव्यात. पण आता दुखत नाही म्हणल्यावरती नसणारच ना, जळलेलंच असणार आहे ना. कारण पूर्वी ना पारची लोक आहेत ना जी बघा आमच्या तिकडे आहे ना म्हणजे लय डोंगर भागामध्ये आहे ना, म्हणजे म्हणजे माझ्या माहेराला, तर ती लोक काय करतात माहितीये का, जास्त आहे ना आयुर्वेदिक वरती जास्त जोर देतात. असं दवाखान्यात ताप येऊ, ताप जरी आला ना लहान लेकराला ताप आला ना तर ते एक झाडाची पानं आहेत बघा, माझ्या लक्षामध्ये येणार नाही आता, तर त्या झाडाच्या पानामध्ये पोराला झोपवायचं एक रात्र एक दोन एक दोन तास दोन तीन तास जरी त्या पोराला त्या झाडाच्या पानामध्ये झोपवलं ना त्याचा ताप उरतो, म्हणजे पूर्णपणेच निघून जातो या ताप. पोरगं लय रडायला लागलं तरी त्यांच्याकडे काहीतरी उपाय असतोय. म्हणजे ही आमच्या तिकडे आहेत ना ही अशी गावाकडे राहणारी लोक त्यांना सगळं म्हणजे झाडपाल्याच्या औषधांचं लय त्यांना माहिती आहे आणि जास्त दवाखान्यात न जाण्यापेक्षा झाडपाल्याचं लय औषध करतात. म्हणजे पूर्वी ना पार जे पूर्वी काय डॉक्टर होतं का तेव्हा, मग ह्या झाडपाल्यावरतीच माणसं नीट नीट व्हायचीत ना. तर ते बघा झाडपाल्याचं जास्त करून. आणि मग मला मला दोनदा असा दोनदा मला फरक पडलेला आहे, एक मूळव्याधाचा आणि एक माझ्या पोराला कावीळ झाली होती त्याचा एक झाडपाल्याचा फरक पडलेला आहे. म्हणून मला हे झाडपाल्याचं औषध म्हणजे आयुर्वेदिक जे औषध आहेत ना त्याच्या जास्त म्हणजे त्याच्यावरती जास्त म्हणजे माझा विश्वास, माणसाला फरक पडला तरच माणूस विश्वास ठेवतोय ना, फरक नाही पडल्यावर कसं काय माणूस विश्वास ठेवत, हे पण आहे ना महत्वाचं. तर ते ध्यान देऊन ऐका, ह्या मुळी आहेत ना, परत एकदा सांगते मी तुम्हाला, ह्या मुळ्या जो दोन धोत्रा असतात ते बोंडाचं धोत्र आहेत ना, जे गोल बोंड येतात त्याला कडकडं असं काढते, धोत्राचा नाही, ह्यो बारीक धोत्रा आहे ना गावठी, म्हणजे त्याला आहे ना त्याच्या त्याच्या बे कसले असतात आपल्या मौरीसारख्या बे असतात, मौरीसारख्या गोल गोल. तर तो धोत्रा धोत्रा जे ह्यामुळे तर त्या धोत्र्यानेच फक्त फरक पडतो, दुसऱ्या धोत्र्याने फरक पडत नाही, हे पण ध्यानात ठेवा. तर चला मग एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची.